नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूप जबरदस्त परिस्थिती सायलीवरती आलेली आहे. तर मित्रांनो, रात्रीची वेळ असते, त्या मात्र जी आहे तन्वी म्हणजेच प्रिया जी आहे ती अर्जुनच्या रूममध्ये चाललेली असते. तर सायली तिला रोखण्याचा प्रयत्न करते आणि बोलत असते की तू सारखंच आमच्या रूममध्ये जात नको जाऊस. तर प्रिया जी आहे ती काही ऐकत नाही आणि ती बोलते की तुझ्या नवऱ्यानेच मला बोलवलं आहे आणि त्याने सांगितलं की कधीही तू माझ्या रूममध्ये येऊ शकतेस, त्यामुळे तुझं काही इंटरफेअर करण्याचं काम नाही. तर मित्रांनो, असं बोलत आता मात्र ती सायलीला जोरदार धक्का देते आणि सायली जिन्यावरनं खाली घसरून पडते. तर मित्रांनो, तिला इतकं लागतं की ती बेशुद्धच होते. तर अर्जुन हे पाहतो आणि तो ज्यावेळी खाली येतो त्यावेळी मात्र त्याला खूप रडू आलेलं असतं. ज्यावेळी सायली डोळे उघडत नसते, घरचे सगळेजण जमा झालेले असतात, सायलीवरती मात्र फार विचित्र आणि भयंकर अशी वेळ आलेली असते. तर मित्रांनो, येणाऱ्या प्रोमोत नक्की आणखी पुढे काय होतंय पाहणं खरंच विचित्र असणार आहे. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूप जबरदस्त परिस्थिती सायलीवरती आलेली आहे. तर मित्रांनो, रात्रीची वेळ असते, त्या मात्र जी आहे तन्वी म्हणजेच प्रिया जी आहे ती अर्जुनच्या रूममध्ये चाललेली असते. तर सायली तिला रोखण्याचा प्रयत्न करते आणि बोलत असते की तू सारखंच आमच्या रूममध्ये जात नको जाऊस. तर प्रिया जी आहे ती काही ऐकत नाही आणि ती बोलते की तुझ्या नवऱ्यानेच मला बोलवलं आहे आणि त्याने सांगितलं की कधीही तू माझ्या रूममध्ये येऊ शकतेस, त्यामुळे तुझं काही इंटरफेअर करण्याचं काम नाही. तर मित्रांनो, असं बोलत आता मात्र ती सायलीला जोरदार धक्का देते आणि सायली जिन्यावरनं खाली घसरून पडते. तर मित्रांनो, तिला इतकं लागतं की ती बेशुद्धच होते. तर अर्जुन हे पाहतो आणि तो ज्यावेळी खाली येतो त्यावेळी मात्र त्याला खूप रडू आलेलं असतं. ज्यावेळी सायली डोळे उघडत नसते, घरचे सगळेजण जमा झालेले असतात, सायलीवरती मात्र फार विचित्र आणि भयंकर अशी वेळ आलेली असते. तर मित्रांनो, येणाऱ्या प्रोमोत नक्की आणखी पुढे काय होतंय पाहणं खरंच विचित्र असणार आहे.